नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA ते अक्कलकोट पायीवारीतर्फे श्री स्वामी समर्थ केंद्र VITA येथे भव्य रक्तदान शिबिर तसेच मोफत दंत तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, कराड रोड, VITA हे दरवर्षीप्रमाणे VITA ते अक्कलकोट पदयात्री चालत जात असतात. पहिल्या वर्षी दोघं जण होते, दुसऱ्या वर्षी 10 जण झाले, तिसऱ्या वर्षी 40 जण झाले. अशीच स्वामींच्या कृपेने आमची ही VITA ते अक्कलकोट पदयात्री ही पायी वारू चालू आहे. त्यासाठी सर्वांनी, सर्व भक्तांनी आणि त्यातूनच आम्ही एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे की रक्तदानाचा. ते मागच्या वर्षी पहिलं वर्ष असल्यामुळे आम्हाला रक्त स्वामींच्या आशीर्वादाने आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. तसाच स्वामींच्या आशीर्वादाने ह्याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिर भरलेलं आहे. त्याच पद्धतीने दंत तपासणी ठेवलेली आहे. हे सर्व हे स्वामींच्या कृपेमुळे आम्हाला शक्य झालेलं आहे. आपलं रक्तदान शिबिर व दंत तपासणी हे सोमवार दिनांक 16 डिसेंबर ह्या दिवशी आहे. वेळ आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजतापर्यंत आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर झाल्यानंतर महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे.
रमेश जाधव, 7 STAR News, Vita.